नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा Doctor Kisanच्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करत असताना आजचा व्हिडिओचा विषय वाढलेल्या थंडीत घडाचा कडकपणा व थांबलेल्या साईजवर आपण कशा पद्धतीने काम करू शकतो त्या संदर्भात आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपण पहिल्या वर्षाच्या अनुष्का व्हरायटीच्या प्लॉटमध्ये उभे आहोत. आपण मण्याचा पॉईंट बघताय, इथं देखील वाढलेल्या थंडीमध्ये कडकपणा जाणवतोय, पण साईज बऱ्यापैकी चांगली झालेली आहे. आणि बहुतेक शेतकऱ्यांना या ठिकाणी गोल व्हरायटी असतील, इलोंगेशन असेल, ब्लॅक व्हरायटी असतील, तिथं अडचणी येत आहेत. या थंडीमध्ये साईज थांबल्यासारखी वाटते आणि साईज का थांबते, घड कडक का होतोय, त्याच्यावर आपण काय उपाययोजना केल्या पाहिजे त्या संदर्भात आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. की साधारणतः तुमची तिसरी डीप झाली, तिथून तुम्ही जे पुढचे 20-25 दिवस आहे तिथं तुम्हाला अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि फवारणीचं नियोजन खूप महत्त्वाचं असतं. तिथं पानांचा निस्तेजपणा, पानांचे रणेंद्रियांची उघडझाप थंडीमुळे थांबली जाते. पहाटे पहाटे दव पडतं, 8-9 वाजेपर्यंत दव असतं. त्याचप्रमाणे थंडी रात्रीची खूप असते, पहाटे जास्त थंडी असते. अशा वेळेस आपल्याला त्या ठिकाणी घड कडक येणं, कॅल्शियमची कमतरता जाणवणं, मग जमिनीच्या माध्यमातून आपण कुठलं अन्नद्रव्य दिलं पाहिजे आणि जेणेकरून कुठल्याही PGR न वापरता त्या ठिकाणी साईज आपल्याला कशी मिळवता येईल, फक्त आणि फक्त जीएचा वापर आपल्याला जिब्रालिकचा एखादा स्प्रे त्या ठिकाणी कसा द्यायचा जेणेकरून उकड्या आणि बर्निंगची समस्या आपल्याकडे येणार नाही, मण्याचा पॉईंट, मण्याची जाडी चांगली राहील, गोल व्हरायट्यांमध्ये साईज चांगली मिळेल आणि तिथं देखील बर्निंगची समस्या येणार नाही, घड कडक होणार नाही आणि चांगल्या पद्धतीत अंतिम टप्प्यामध्ये आपल्याला मण्यामध्ये चांगला गर भरला जाईल, ममिफिकेशन किंवा पिचकेपणा येणार नाही. त्यासाठी या 20-25 दिवसात जे कामकाज आहे थंडीमध्ये आपल्याला कोणत्या 3 फवारण्या करायच्या, त्याचप्रमाणे अन्नद्रव्य व्यवस्थापन काय द्यायचं, त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तत्पूर्वी माझ्यासोबत शेतकरी आहे. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव अजय सुदाम थेटे, राहणार पालखेड, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. माझा मोबाईल नंबर आहे 9022107903.
एक प्रश्न विचारतो तुम्हाला, कारण व्हिडिओ जास्त मोठा नाही होऊ द्यायचा, मेन ज्या गोष्टी त्या मला सांगायच्या आहे. एकच प्रश्न विचारतो, तुमचे 2-3 व्हिडिओ घेतले मी, पण याच्या पाठीमागचं कारण असेल किंवा जे काही तुमची SSNची बाग आहे आणि अनुष्काचा हा पहिल्या वर्षाचा प्लॉट आहे, हा पूर्ण Doctor Kisanच्या माध्यमातून रिकटपासून तुम्ही सांभाळत आले, तर काय वाटलं तुम्हाला?
हो हो. ओके, सांभाळत आलं. हो सर, पहिल्या व फर्स्ट इयरला तर या खूप माल निघाला, 50+ बंच होते. पण एवढा माल मी आजपर्यंत म्हणजे आपण नाही काढला फर्स्ट इयरला, पण Doctor Kisanची साथ असल्यामुळं आपण चांगलं हे केलं.
हे दिसतंय ना आपल्याला. आता हे जर
पण पॉईंटला जर म्हणायचं बाबतीत बघितलं सर, एवढा पॉईंट आपण कधी बघितलाच नाही आजपर्यंत.
पॉईंट बघा ना,
पहिलाच पॉईंट पूर्ण करंगलीच्या मनी एवढा पॉईंट आहे प्लॉटला. आणि असं नाही कसं स्टार्ट टू एंड एकसारखा प्लॉट आहे, व्हेरिएशन कुठंच नाही मालावरती, व्हेरिएशन नाही, काही नाही.
इकडे दाखव, हे मण्याचा पॉईंट बघा तुम्ही, बघू शकता हा मण्याचा पॉईंट. तर शेतकरी बांधवांनो, सांगण्याचं तात्पर्य एकच आहे की जिथं जिथं तुम्हाला साईज थांबल्यासारखी वाटते, घड कडक येतोय, तिथं पहिली फवारणी त्या ठिकाणी तुम्ही करायची आहे. 200 लिटर पाण्याचं प्रमाण आहे, तिथं तुम्हाला 200 लिटरला वेगो मास्टर 500 मिली, टेककॅल ऑक्साईड फॉर्ममधला कॅल्शियम 500 मिली आणि बोरान 100 ग्रॅम हा स्प्रे पहिला तुम्ही त्या ठिकाणी करा. त्याच दरम्यान तुम्हाला भुरी रोगाचा प्रादुर्भाव देखील होऊ द्यायचा नाहीये. या अंतिम टप्प्यामध्ये मण्यात पाणी येईपर्यंत भुरीसाठी काम करत राहायचंय. तिथं तुम्हाला फवारणी करायची. जर एक्सपोर्टच्या बागा असतील, गोल व्हरायटी असेल, इलोंगेशन असेल, एक्सपोर्टचं देशांतर्गत बाजारपेठेच्या व्यतिरिक्त निर्यातक्षम बाजारपेठेचं काम तुम्ही करताय, तिथं तुम्हाला 200 लिटरला अँपिलोमायसिन 500 मिली हा एक स्प्रे करा. एक 4 दिवस जाऊ द्या, 4 दिवसानंतर केन बायोसिसचं मिलॅस्टिन के 200 लिटरला 500 मिली हे 2 फवारणी तुम्ही त्या ठिकाणी भुरीसाठी करा. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट की देशांतर्गत बाजारपेठेचं काम आहे, तिथं तुम्हाला 2 फवारण्या करायच्या. त्यातली पहिली फवारणी तुम्ही टोपाज 100 मिली 70, 75, 80 दिवसाला टोपाज 100 मिली ही एकच फवारणी जरी केली, सुडोबॅसिलसची एक फवारणी केली तर तुमच्याकडं भुरी रोगाचा प्रादुर्भाव होणार नाही. घड कडक येतोय म्हणून वेगो मास्टर टेक्याल बोरांचा स्प्रे झाला. जमिनीतून तुमचा दिवस 70वा असू द्या, 75 असू द्या, 80 असू द्या, घड कडक वाटतंय, जमिनीच्या माध्यमातून एकरी त्या ठिकाणी तुम्हाला द्यायचं आहे 1 लिटर टेक्याल 5 किलो कॅल्शियम नायट्रेट या खताची मात्रा तुम्हाला त्या ठिकाणी देऊन घ्यायची. आता बऱ्याचशा वेळा तुम्ही सांगाल की सर तुम्ही काही व्हिडिओमध्ये सांगितलंय की 70-75 दिवसाला फॉस्फरसची स्लरी द्यायची, एकरी 5 लिटर 4 स्ट्रोक 50 किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवडी ती द्यायचीच आहे तुम्हाला. ती स्लरी द्यायचं कारण एकच आहे की फॉस्फरस लेवल आपल्या झाडामध्ये चांगला ठासून भरला गेला पाहिजे, जेणेकरून अंतिम टप्प्यामध्ये ज्यावेळेस मण्यात पाणी येतं, मण्यात शुगर भरायला सुरुवात होती, ज्यावेळेस आपल्याला पोटॅश द्यायचं आहे त्यावेळेस रूटझोन ॲक्टिव्ह ठेवून फॉस्फरस लेवल जर चांगली राहिली तर तुम्हाला त्या ठिकाणी निक्रोसिसचा प्रॉब्लेम येत नाही. जसा तुला गेल्या वर्षी निक्रोसिसचा प्रॉब्लेम आला होता त्यावेळेस एकरी 1 लिटर सक्षम मोरचूद आणि साखरचं ॲप्लिकेशन दिलं आणि वरतून आपण एक जीएचा पोस्प्रे दिला होता एकरी 12 ग्रॅम जीए, लॉंग साईज 1 लिटर आणि टेककॅल 1 लिटर, प्रोसेल 200 मिली.
हो हो, साखर सोडली जी 200 मिली. हो हो,
तो स्प्रे कधी करायचा आहे? 50-60% मण्यात पाणी आल्यानंतर. आता आपला आजचा व्हिडिओचा विषय आहे घड कडक येतोय, साईज थांबल्यासारखी वाटते. पहिला स्प्रे तुम्ही केला वेगो मास्टर टेककॅल बोरान, भुरीसाठी तुम्हाला निर्यातक्षम आणि देशांतर्गत बाजारपेठेचे फवारण्या तुम्हाला त्या ठिकाणी सांगितल्या. जमिनीतून एकरी 1 लिटर टेककॅल 5 किलो कॅल्शियम नायट्रेट सांगितलं. आता साईज थांबली म्हणून पुढचा स्प्रे करत असताना वेगो मास्टर टेककॅल बोरांनी घड लुसलुशीत व्हायला मदत होईल. मग साईज थांबते, पानं निस्तेज होत आहेत, पानांच्या रणेंद्रियांची उघडझाप थांबली जाते थंडीमध्ये, अन्न निर्मिती थांबली जाते म्हणून साईज थांबते. मग त्याच्यासाठी पानांना सक्षम कसं करता येईल, पानांच्या रणेंद्रियांची उघडझाप चांगली ठेवून अन्न निर्मिती करण्यासाठी तुम्हाला 200 लिटरला त्या ठिकाणी चांगलं सीवीड वापरत असताना अभिनीलचं डायरेक्टर बऱ्याचशा शेतकऱ्यांनी वापरलंय, ते डायरेक्टर 200 लिटरला 500 मिली घ्यायचं आहे, मॅग्नेशियम सल्फेट त्याच्यामध्ये 500 ग्रॅम घ्यायचं आहे आणि त्याच्यासोबत तुम्ही घेऊ शकतात. नीट लक्षात घ्या, director 500 milli, magnesium sulphate 500 gram, त्याच्यासोबत तुम्ही एक 100 ते 150 ग्रॅम झिंक सल्फेट नाही, चिलिटेड झिंक 100 ते 150 ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करा.
2 फवारण्या झाल्या, साईज थांबते. पानं आता तुम्ही ॲक्टिव्ह करायला सुरुवात केली, जमिनीतून कॅल्शियम दिलं आहे, वरतून कॅल्शियमची फवारणी झाली आहे. आता जीएचा स्प्रे तुम्ही करू शकतात. जीएचा स्प्रे करू शकता. 10 ते 15 ppm जीए घ्या, म्हणजे 200 लिटरला 2 ते 3 ग्रॅम, 2 ते 3 ग्रॅम जीए, 500 ग्रॅम 19 19 19 हे जे खत आहे याचं 500 ग्रॅम प्रमाण 2.5 ग्रॅम प्रति लिटर म्हणजे 200 लिटरला 500 ग्रॅम आणि त्याच्यासोबत झिंक सल्फेट 250 ग्रॅम हा एक स्प्रे केला तर तुम्हाला साईजमध्ये खूप चालना मिळेल. त्याचप्रमाणे पानांची किपिंग क्वालिटी चांगली राहील. मण्यात पाणी फिरेपर्यंत तुम्हाला साईजमध्ये चांगला फरक त्या ठिकाणी दिसेल. आणि भुरीचा संदर्भ असेल त्या ठिकाणी बऱ्याचशा शेतकऱ्यांना देशांतर्गत बाजारपेठ असेल, मिलीबगच्या समस्या जाणवत आहेत, तिथं तुम्ही 70, 72, 75 दिवसाला एकरी 300 ग्रॅम डेंटासूची ड्रिंचिंग करा किंवा एकरी 1 लिटर स्लेअर प्रोची ड्रिंचिंग करा. त्याच्यासोबत 13-0-45 पोटॅशियम नायट्रेट हे जे खत आहे 3 ते 5 किलो त्या ड्रीपमधून देऊ नका, ड्रिंचिंग करा. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, ड्रीपच्या माध्यमातून दर तिसऱ्या दिवशी चांगल्या पद्धतीत पाणी नियोजन ठेवा. 60-70% ओलावा हा तुमच्या बोधामध्ये राहिला पाहिजे, अशा पद्धतीने पाणी नियोजन त्या ठिकाणी ठेवा. काही शेतकऱ्यांचे प्रश्न आहे की पाटपाणी कधी दिलं पाहिजे. पाटपाणी त्या ठिकाणी तुमचं थर्ड डीप होतंय, 60-65 लेटच्या बागांचं 65 दिवसाला होतंय, आर्लीच्या बागांचं 58-60 दिवसाला थर्ड डीप झालेला आहे. मग अशा वेळेस आपण पाटपाणी 70-75 दिवसाला दिलं गेलं पाहिजे का? ज्यावेळेस काच अवस्था असते, पुढच्या 10-12 दिवसामध्ये 15 दिवसामध्ये मण्यामध्ये पाणी येणार आहे, मग अशा वेळेस पाटपाणी दिलं गेलं पाहिजे का? 100% पाटपाणी त्या ठिकाणी जर हेवी सॉईल असेल तर आतमध्ये हा जो तुमचं ही गल्ली दिसते याच्या सेंटरला नांगर तास टाकून त्या नांगर तासामध्ये पाणी सोडा. जर हेवी सॉईल असेल, डीप सॉईल असेल, जास्त थंडी असेल त्या ठिकाणी, अगदी मुरमाड जमीन असेल तिथं तुम्ही पाटपाणी देऊ शकता सरलाट. आणि त्या पाटपाण्यासोबत तुम्ही एकरी 50 किलो डायअमोनियम फॉस्फेट, ज्याला आपण 1840 सम्राट नावाने ओळखतो, ते डायअमोनियम फॉस्फेट 50 किलो तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायचं आहे. त्याच्यासोबत 50 किलो युरियाचा जर वापर केला तर खूप चांगल्या पद्धतीत तुम्हाला त्या ठिकाणी साईजमध्ये चालना मिळायला खूप चांगली चालना त्या ठिकाणी मिळेल. आणि ज्या ज्या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की गोल वराट्यांमध्ये सर 12-13 mmला साईज थांबली आहे, पुढच्या 10-12 दिवसामध्ये मण्यात पाणी येणार आहे, मग साईज 18-20 प्लस होईल का? मी 100% गॅरंटी देतो, अशा पद्धतीने जर काम केलं तर मण्यात पाणी आल्यानंतर म्हणजे आत्तापासून 12-13 mm साईज मण्यात शुगर भरेपर्यंत ती साईज 6 ते 7-8 mm साईजने वाढेल. त्याच्यासाठी 50-60% मण्यात पाणी आल्यावर पुष्परे कोणता द्यायचा त्याचा एक वेगळा व्हिडिओ मी देईल. पण 6-7-8% मण्यामध्ये म्हणजे बेरी अवस्था जी आहे 12-13 mm साईज असेल ती 6-7 mm साईज त्या ठिकाणी तुम्हाला वाढून 100% मिळेल या 15 ते 20-25 दिवसामध्ये. त्याच्यासाठी अशा पद्धतीने घड कडक येत आहे, थंडी वाढली, खाली रूट झोन ॲक्टिव्ह नाही आहे, रूट झोन ॲक्टिव्ह करून घ्या. रूट झोन ॲक्टिव्ह करायचं जर असेल, सगळे खतं देत आहे, सगळं काही करताय, वरती साईजच रोज बागेमध्ये येतोय, रोज पट्टी लावून बघतोय, रोज बागेत येतोय, रोज पट्टी लावून बघतोय, मण्यामध्ये कुठलाही फरक दिसत नाही. त्याच्यासाठी वेगो मास्टर टेक्कॅल बोरान मध्ये एखादा भुरीचा स्प्रे, त्याच्यानंतर डायरेक्टर मॅग्नेशियम सल्फेट आणि चिलिटेड झिंक, त्याच्यानंतर जीए, त्याच्याबरोबर 19-19, त्याच्याबरोबर झिंक सल्फेट असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घ्या. या 3 फवारण्या करत असताना तुमच्या बागेमध्ये भुरी येता कामा नये, भुरीसाठी देखील चांगल्या पद्धतीत फवारणीचं नियोजन त्या ठिकाणी ठेवा. खालून स्लरी द्या, फोर स्ट्रोक निवळी ती दिली असेल, ज्यांनी दिली नसेल त्यांनी देऊन घ्या. आणि एक एक्स्ट्रा ॲप्लिकेशन देत असताना एकरी 1 लिटर टेकॅल, 5 किलो कॅल्शियम नायट्रेट. यावर्षी शेतकरी बांधवांनो, संपूर्ण महाराष्ट्र फिरत असताना द्राक्ष इंडस्ट्रीमध्ये जवळजवळ 50% बागा उभ्या आहेत आणि राहिलेल्या 50%मध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांचं कुजीमध्ये नुकसान झालं. माल इनबॅलन्स आहे, 10 झाडांवर 20 गड आहे, 5 झाडांवर 5च गड आहे, परत 10 झाडांवर 30 गड आहे. त्या पद्धतीत शेतकरी बागा सांभाळतोय आणि सगळ्यांना माहिती आहे की मार्केटची रेंज काय राहणार आहे दरवर्षापेक्षा. मग अशा वेळेस आपल्याकडे जर क्वालिटी चांगली राहिली आणि क्वांटिटी म्हणजे वजन वाढवण्यासाठी आपण जर त्या ठिकाणी चांगलं काम केलं तर आपल्याला नक्कीच दरवर्षापेक्षा कमी मालामध्ये चांगले पैसे मिळाल्याशिवाय राहणार नाही. हा डॉक्टर किसानच्या माध्यमातून, माझ्या संपूर्ण टीमच्या माध्यमातून माझा सगळ्या शेतकऱ्यांना मोलाचा सल्ला आहे. एवढंच बोलतो, जास्त न बोलता परत एकदा अजित तुझ्याकडे येतो. अजय, एक शेवटचा प्रश्न विचारतो की जेणेकरून पहिल्या वर्षी या बागेचं नियोजन तू घेतलं आणि 100% सातत्याने शेड्यूल फॉलो करत आला आणि शेजारी परत तुझीच दुसरी बाग आहे, तिथं तू थोडी काय गलती केली आणि त्याच्यानंतर परत डॉक्टर किसानकडे वळाला, याचं कारण काय?
SSN. सर, या फर्स्ट इयरला आपण काम करतो तो सगळ्यात हलका प्लॉट माझा होता रिकटला, पण ते मी डॉक्टर किसानचं मार्गदर्शन पूर्णपणे फॉलोअप केलं 100%. तर त्याचे रिपोर्ट आज तिथं समोर आहे, डोळ्यांनी दिसतात का आज मी 25-30 बंचला प्लसला आहे. आणि त्याच ठिकाणी SSNला मी सर तुम्ही मला बोलले होते का तो प्लॉट तू रजिस्ट्रेशन केला की नाही, पण मी तुमच्याशी थोडं खोटं बोललो सर, पण तो घेतला नाही, पण त्याचा पस्तावा आला. पण ज्यावेळेस प्लॉट निघत होता त्यावेळेस त्या प्लॉटवर एकही घड नव्हता. पण मी परत तुम्हाला सर फोन केला का सर प्लॉट फेल आहे, पण सरांनी मला एकच शब्द दिला होता का तो प्लॉट जर फेल गेला तर मी डॉक्टर किसानचा प्रतिनिधी किंवा डायरेक्टर असल्याने मी माझा राजीनामा देईल. पण ती आज माझ्या हिशोबाने आज ती वेळ सरांवर आली नाही, कारण सरांचा शब्द सरांनी आज 100% पूर्ण करून दाखवला आणि त्या प्लॉटमध्ये सुद्धा आज 30+ बंच आहे माझी. त्याच्यामुळे मी डॉक्टर किसानच्या कामाला एक नंबरचं हे मार्गदर्शन म्हणतो का खरंच सुंदर रिपोर्ट आहे डॉक्टर किसानचे आणि हे सगळ्यांनी घ्यावा अशी माझी एक विनंती.
नक्कीच धन्यवाद. डॉक्टर किसानचे वाहक आम्ही एवढे मोठे नाही, आमची टीम एक छोटंसं काम महाराष्ट्रातील वेगवेगळ्या भाजीपाल्याच्या शेतकऱ्यांसाठी असेल, द्राक्ष बागायतदार असेल, डाळिंब शेतकरी असेल, केळीचे शेतकरी, कांद्याचे शेतकरी, जेवढं आमच्याकडून होईल तेवढं काम करण्याचा आमचा त्या ठिकाणी मानाचा असतो. तेच काम सातत्याने आम्ही करत राहू. हाच एक शब्द देऊन आजचा व्हिडिओचा शेवट करतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलला पहिल्यांदा आला असाल चॅनल देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद.